नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता tech maharashtrian. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी आधार कार्डचं एक नवीन सेशन म्हणजेच एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो मित्रांनो. हो, आतापर्यंत तुम्ही यूट्यूबवर लाखो नाही कोटी व्हिडिओ बघितले असते मित्रांनो, की घर बसल्या 5 मिनिटात आधार अपडेट करा, घर बसल्या आधार अपडेट करा. तर अशा प्रकारे मित्रांनो लाखो कोटी व्हिडिओ यूट्यूबवर बनलेले आहेत. परंतु तुमच्यापैकी किती जणांनी आतापर्यंत घर बसल्या आधार अपडेट केलं? aadhar card हा विषय आज रोजी भरपूर चर्चेचा विषय मित्रांनो, आणि आधार अपडेटमध्ये लोकांना भरपूर प्रॉब्लेम येतात मित्रांनो. तुम्हाला आधार कार्डच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. हो, या आज नंतर म्हणजे या व्हिडिओनंतर तुमच्या मनात आधार कार्डबद्दल कसलाही प्रश्न उत्पन्न होणार नाहीये. तर लक्ष द्या तुमचं, त्यासाठी मित्रांनो तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, तुमच्या अतिशय कामाची माहिती देतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला कदाचित माहिती असेल की आधार अपडेट करण्यासाठी आता शासनाने जन्म दाखला मागितला जातो मित्रांनो. हो, शासनाने आता नवीन अपडेट काढली की तुम्हाला तुमचा आधार अपडेट करण्यासाठी जन्म दाखला मागितला जातो मित्रांनो. तुम्हाला जन्म दाखला सादर करावाच लागणार आहे. पण बऱ्याचशा केसमध्ये मित्रांनो, म्हणजे 100पैकी 70% लोक असे आहेत की त्यांचे जन्माच्या नोंदीच नाही मित्रांनो. हो, त्यांचे जन्म दाखलेच नाही आहेत. तर अशा केसमध्ये तुम्ही तुमचं आधार अपडेट कशा पद्धतीने करू शकता? तर लक्ष द्या मित्रांनो, जर तुमच्याकडे जन्माची नोंद नसेल तर सर्वात चांगला उपाय सांगतो मित्रांनो, तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर तुमच्या मतदान कार्डला आधी अपडेट करा. मतदान कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमचा शाळेचा दाखला किंवा तुमचं 10वी जर शिकले असाल तर 10वीचं मार्कशीट असेल किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल तर ते देऊन तुम्ही त्यानंतर डायरेक्ट तुमचं मतदान कार्ड अपडेट होईल आणि मतदान कार्ड अपडेट झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तेच मतदान कार्ड तुम्ही आधार अपडेट करण्यासाठी वापरू शकता मित्रांनो. म्हणजे तुम्हाला आता जन्माची नोंद ऑनलाईन शोधून किंवा जन्म दाखला ऑनलाईन काढताना तुम्हाला आता प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. डायरेक्ट तुमचं मतदान कार्ड अपडेट करा, त्यानंतर तुम्ही तेच मतदान कार्ड तुमचं आधार अपडेट करण्यासाठी वापरू शकता मित्रांनो. म्हणजेच तुमचा आधार अपडेट करण्यासाठी तुमच्याकडे एक तो पुरावा राहणार आहे मित्रांनो, किंवा सादर करू शकता तुम्ही. यानंतर महिलांच्या बाबतीत मित्रांनो आधार अपडेट करताना भरपूर प्रॉब्लेम येत आहेत मित्रांनो. हो, म्हणजेच लग्नानंतर मित्रांनो आता महिलांना तुम्हाला माहिती आहे की आधी वडिलांचं नाव असते, त्यानंतर आता तुमच्या पतीचं नाव ॲड होईल. तर अशा केसमध्ये मित्रांनो आधार अपडेट करताना लोकांना भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. तर यावर तुम्ही दोन पद्धतीने तुमचा आधार अपडेट करू शकता मित्रांनो. एक, तुमच्या जवळचं आधार सेंटर असेल तिथं जाऊन तुम्हाला ते एक फॉर्म देतील, तो फॉर्म तुमच्या ग्रामपंचायतीला घेऊन जायचा आहे, तिथं तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे. त्यावर तुमचे जे ग्रामसेवक असतील त्यांच्या सही शिक्के आणि सरपंचांच्या सही शिक्के घेऊन त्यानंतर तोच फॉर्म तुम्ही आधार अपडेट करण्यासाठी जर दिला तर त्याद्वारे तुम्ही आधार अपडेट करू शकता मित्रांनो. पण बऱ्याचशा केसमध्ये हे फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत. लक्ष द्या, बऱ्याचशा केसमध्ये हे फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीत तुमचं विवाह नोंद प्रमाणपत्र म्हणजेच विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर तुम्ही तिथून घेऊन ते जर तुमच्या आधार अपडेटसाठी दिलं तर तुम्ही अगदी सहजपणे घरबसल्या आधार अपडेट करू शकता किंवा तुमच्या आधार सेंटरवर जाऊन तुम्ही आधार अपडेट करू शकता मित्रांनो. तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र कसं निघेल मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म मिळतो मित्रांनो. ऑफलाईन तुम्हाला तुमच्या झेरॉक्सच्या दुकानातून एक विवाह नोंदणीचा फॉर्म मिळेल. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला एक 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला ॲफिडेविट करायचं आहे. त्यानंतर पती पत्नीचं आधार कार्ड, तुमचं ज्यांचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र काढायचं असेल त्यांचं पती पत्नीचं आधार कार्ड दोघांचे, त्यानंतर तुमचे जे भटजी असतील म्हणजे ज्यांनी तुमचं लग्न लावून दिलं असेल ते भटजी किंवा ते ब्राह्मण असतील त्यांचा ॲड्रेस वगैरे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट तिथं टाकायचे मित्रांनो. आणि यासोबतच तुमचे लग्नाचे फोटो तुम्हाला तिथं सादर करावे लागणार आहे. यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीतून तुमचे जे ग्रामसेवक असतील ते तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र तयार करून देतील मित्रांनो. आणि तेच विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही आधार अपडेट करण्यासाठी देऊ शकताय आणि याद्वारेच तुमचा आधार अपडेट होऊ शकते मित्रांनो. तर हे दोन पर्याय तुम्हाला महिलांच्या बाबतीत आधार अपडेट करताना तुम्ही वापरू शकता मित्रांनो. यानंतर दुसरा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या, जे जुने लोक आहेत मित्रांनो, हो, ज्यांच्या आधार कार्डला 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली, तर जुन्या लोकांचे आधार अपडेट करण्यासाठी आता शासनाने डायरेक्ट आधार कार्डच्या साईटवर तुम्हाला डॉक्युमेंट अपडेटचा पर्याय दिलेला आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून शासनाने हा निर्णय घेतला आहे आणि त्याद्वारे तुम्हाला कळवलं सुद्धा जाते मित्रांनो, परंतु आपण त्यावर लक्ष देत नाहीये. तुमचं जर आधार कार्डला तुमच्या मोबाईल नंबर लिंक असेल तर सिम्पली आधार कार्डच्या साईटवर जा, तिथं लॉग इन पर्यायावर क्लिक करा, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाका, आधार नंबर टाकून OTP घ्या आणि खाली कॅप्चा भरा. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन करा. लॉग इन केल्या केल्या तुम्हाला सुरुवातीलाच 1 नंबरला डॉक्युमेंट अपडेट पर्याय दिसेल. त्यात तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या आधार कार्डला 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली तर त्यात तुमचं डॉक्युमेंट अपडेटमध्ये तुमचं आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ म्हणजेच तुमचा ओळखीचा पुरावा आणि रहिवासाचा पुरावा, हे दोन पुरावे तिथे तुम्हाला अपलोड करायचे मित्रांनो. तर हे दोन पुरावे कोणकोणते आहेत लक्ष द्या. तुम्ही पॅन कार्ड देऊ शकताय, मतदान कार्ड देऊ शकताय, ड्रायव्हिंग लायसन देऊ शकताय, लाईट बिल देऊ शकताय, घराची पानपट्टी असेल ते देऊ शकताय, ग्रामपंचायतीचा दाखला असेल तो देऊ शकताय. सोबतच तुम्ही एखाद्या कंपनीत काम करताय किंवा तुमचं एखाद्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं लेटर असेल ते देऊ शकताय किंवा तुमचं आयडेंटिटी कार्ड असेल या कंपनीचं ते देऊ शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो तिथं सर्व पर्याय तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. ते पर्याय एकदा बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ते अप्लाय करू शकता मित्रांनो. यानंतर पुढचा पॉईंट मित्रांनो, आधार लिंक. हो मित्रांनो, रेशन कार्डचा आधार लिंक, पॅन कार्डचा आधार लिंक, त्यानंतर तुमचं बँकेचा आधार लिंक, त्यानंतर गॅससाठी आधार लिंक आणि शासनाच्या बऱ्याचशा योजना मित्रांनो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आधार लिंक मागितलं जाते. हे आधार लिंक का मागितलं जाते? कारण वेगवेगळे जे फ्रॉड होत आहेत मित्रांनो आधार कार्डमध्ये ते थांबवण्यासाठी शासनाने हे आधार लिंक तुमच्यासाठी चालू केलं आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला कदाचित माहिती असेल की तुम्ही जर शेतकरी असाल तर पीक विम्याचे पैसे किंवा शासनाच्या कोणत्याही योजनांचे पैसे तुम्हाला DBT माध्यमातून म्हणजे आधार कार्डच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर केले जात आहेत. तर त्यामुळे तिथं सुद्धा तुम्हाला आधार लिंक मागितलं जाते मित्रांनो. तर गॅससाठी जर तुम्हाला आधार लिंक करायचं आहे तर सिम्पली तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जा, तिथं तुमचं आधार कार्ड घेऊन जा, ते तुमचा अंगठा घेतील आणि त्यानंतर तुमचा आधार लिंक करून देतील मित्रांनो. रेशन कार्डचं आधार लिंक करायचं आहे तर सिम्पली तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात जा, तिथं जाऊन पुरवठा शाखेत तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी नावं असतील त्यांचे सर्वांचे आधार कार्ड आणि तुमच्या रेशन कार्डची झेरॉक्स जमा करा आणि त्यांना सांगा की माझा आधार लिंक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार लिंक अगदी सहजपणे केलं जाईल मित्रांनो. त्यानंतर पॅन कार्डला आधार लिंक करायचं असेल तर पॅन कार्डला आधार लिंक करण्यासाठी इन्कम टॅक्सच्या साईटवर जा, आधार लिंक करा, तिथं तुम्हाला 1000 रुपये चलन भरावं लागणार आहे आणि ते चलन भरल्याच्या नंतर 6 ते 7 दिवसांनी तुमचा आधार लिंक तिथं होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे शासनाच्या कोणत्याही योजनांना वेगवेगळ्या बँकेत आधार लिंक करायचं आहे तर बऱ्याचशा बँकांचे मित्रांनो आता ऑनलाईन आधार लिंक आहे मित्रांनो. हो, तुमचं इंटरनेट बँकिंगचं ID आणि पासवर्ड वापरून तुम्ही तुमचं इंटरनेट अकाउंट म्हणजेच ऑनलाईन बँकिंग वापरून तुम्ही तुमचं आधार लिंक घरबसल्या सुद्धा करू शकता. आणि जर तुमचं ऑनलाईन बँकिंग नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तुमचं ज्या बँकेत खातं असेल, हो तुमचं ज्या बँकेत खातं असेल तिथं तुमचं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन जा, त्यानंतर ते तुमचा अंगठा घेतील आणि त्यानंतर तुमचा आधार लिंक करून देतील मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं आधार लिंक हे होणार आहे मित्रांनो. पीएम किसानमध्ये सेम तुम्हाला जर आधार लिंक करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला माहिती KYC जर केलेली नसेल तुम्ही तर पीएम किसानची तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जा, तिथं जाऊन त्यांना सांगा की मला पीएम किसानचं KYC करायची किंवा आधार लिंक करायचं आहे, तर ते तुमचा अंगठा घेतील आणि त्यानंतर तुमचा आधार लिंक करून देतील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आधार कार्डमध्ये हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे मित्रांनो त्यावर तुम्ही अगदी सहजपणे मी जे पर्याय तुम्हाला किंवा जे पॉईंट तुम्हाला सांगितलेले हे लक्षात घेऊन किंवा हे विचारात घेऊन तुम्ही अगदी सहजपणे तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता मित्रांनो किंवा आधार कार्ड बदलू शकताय. नवीन जर आधार कार्ड काढायचं आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमचं बाळाचं जे जन्म प्रमाणपत्र आहे मित्रांनो ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी जे हे पॉईंट सांगितले हे विचारात घ्या आणि जर तुम्ही हे पॉईंट विचारात घेतले तर अगदी सहजपणे तुमचा फायदा होणार आहे मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.